नमस्कार मित्रांनो, Sonali Patil चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत मकर संक्रांत दोन हजार सव्वीस ची अचूक तारीख, शुभ मुहूर्त आणि पुण्यकाळ, धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व आणि मकर संक्रांतीच्या खास परंपरा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मकर संक्रांत दोन हजार सव्वीस तारीख आणि वार. मित्रांनो, मकर संक्रांत दोन हजार सव्वीस बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात आणि याच कारणामुळे या सणाला मकर संक्रांत असे म्हणतात. मकर संक्रांत दोन हजार सव्वीस मुहूर्त संक्रांतीचा अचूक क्षण दुपारी तीन वाजून तेरा मिनिटे. पुण्यकाळ शुभ वेळ दुपारी तीन वाजून तेरा ते सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत. मित्रांनो, मकर संक्रांत म्हणजे उत्तरायणाचा प्रारंभ. सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणात प्रवेश करतो आणि उत्तरायण हा काळ शुभ, पवित्र आणि आध्यात्मिक उन्नतीचा मानला जातो. म्हणूनच या दिवशी केलेले पुण्यकर्म अनेक पटीने फलदायी ठरते अशी मान्यता आहे. या दिवशी काय करायला हवे? तर सकाळी लवकर उठून स्नान करावे, सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे, तीळ, गूळ, धान्य, वस्त्र यांचे दान करावे, गरजू लोकांना अन्नदान करावे. हे सर्व केल्याने घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा येते. मकर संक्रांतीची खास परंपरा. महाराष्ट्रात मकर संक्रांत म्हणजे तिळगुळ वाटणे आणि म्हणणे, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तिळाचे लाडू, पुरणपोळी, गुळपोळी हे पदार्थ खास करून बनवले जातात. मकर संक्रांतीला पतंग उडवणे, नातेवाईकांना भेटणे, यामुळे हा सण फक्त धार्मिकच नाही तर आनंद, एकोपा आणि प्रेमाचा उत्सव ठरतो. मित्रांनो, तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मकर संक्रांत दोन हजार सव्वीसच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.